श्री साईबाबा समाधी शताब्दी वर्षापासून सुरू झालेला व श्री सप्तशृंगी माता मंदिर वर्धापन दिनानिमित्त भव्य साई चरित्र पारायण व अखंड हरिनाम सप्ताह शिर्डी साकुरी शिव परिसरातील ग्रामस्थांनी गेल्या 7 वर्षांपासून आयोजित केलेला असून या पारायण हरिनाम सप्ताहासाठी विविध कीर्तनकार महाराजांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित केले जाते. मात्र साईबाबा नगरीत सबका मालिक एकच्या संदेशाचे व हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं उदाहरण या हरिनाम सप्ताहावेळी पाहावयास मिळालं. काल प्रथम दिवशी युवा कीर्तनकार हरिभक्त परायण लहू महाराज कराळे यांचं कीर्तन आयोजित केलं होतं व दर दिवशी संतपूजन व संत पंगत दिली जाते. काल संतपूजनाचा विजय केशव कोते यांना मान मिळाला. तर संत पंगत ही श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह चक्क राहाता येथील फेमस बेकरीचे मोहसिन अन्सारी ह्या मुस्लिम बांधवानं दिल्यानं या मुस्लिम तरुणाच्या दातृत्वाचे सर्वत्र व सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत मोहसिन अन्सारी यांना विचारले असता त्यांनी आम्ही साईबाबांच्या नगरीत वास्तव्य करतो आणि जातपात आम्ही मानत नाही असं म्हणत देवाच्या दारी संत पंगत देण्याचा मान मला मिळाला हे माझे मोठे भाग्य असल्याचं बोलकी प्रतिक्रिया मोहसिन अन्सारी यांनी दिली आहे. तर दत्ता आसने यांनी या मुस्लिम तरुणाचा हा अनोखा भाव म्हणजे कट्टरवादाला खत पाणी घालणाऱ्या अपप्रवृत्तींना सणसणीत चपराक असल्याचं म्हटलं जात आहे.
साईबाबा शताब्दी महोत्सवानिमित्त आम्ही हा सप्ताह सुरू केला होता. शिर्डीमधली टाळ आणि माळ कुठं हरवली हा प्रश्न आम्हाला पहिला पडत होता आणि शताब्दी निमित्ताने महंत स्वामी काशिकानंदजी महाराजांच्या माध्यमातून या परिसरात हळूहळू शिर्डी माझे पंढरपूर दुमदुमायला लागलं आणि त्या माध्यमातून आम्ही सप्ताह करायचं आयोजन ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस मी बाबाजींना म्हणायचो की वारकरी संप्रदाय कसा आहे आणि कशाशी खातात हे मला कळत नाही. मी जर काही कार्यक्रम करायचा असेल तर तो साईबाबाच्या विचाराला धरून करेल आणि साईबाबाचा विचार आहे सर्व धर्म समभाव. त्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही जे 7 सप्ते केले, आज 7वा सप्ताह आहे. दरवर्षी आम्हाला मुस्लिम बांधवांचं काही ना काही योगदान असतं. आमच्याकडे मुस्लिम कीर्तनकारांनी कीर्तन केलेले, पण ह्या वेळेस आज आमची सप्त्याची सुरुवातच पहिली पंगतच मोहसिनभाई अन्सारी यांच्या पंक्तीतून झाली. याचा आम्हाला अभिमान आहे का आम्ही आमच्या साईबाबांचा वारसा जपला आणि त्यांनी त्या गोष्टीला साईबाबांच्या विचाराला साथ दिली, त्याबद्दल त्यांचे मी नक्कीच आभार मानतो. आपल्या शिर्डीमध्ये जातीभेद हा जवळजवळ मानलाच जात नाही, हा महत्त्वाचा विषय. आपण सर्वधर्म समभाव, बाबांचा विचार म्हटलं की सर्वधर्म समभाव हाच विचार मानतो. आणि त्यातून यांनी केलेलं जे कार्य आहे ते आज जे जातीच्या राजकारणावर राजकारण करणारे त्यांच्या तोंडावर मारलेली ही चपराक आहे. आणि यातून वारकरी संप्रदाय हा पुन्हा एका जातीचा किंवा एका धर्माचा विषय नाही, तर तो एक सर्वसमावेशक विचार आहे. हाच विचार यातून जातो.
आपण शिर्डी शहरात राहतो आणि शिर्डी परिसरात सर्व धर्म आम्ही शिर्डी परिसरात राहतो आणि शिर्डी परिसरात सर्व धर्म समभाव मानला जातो आणि इथं जे माझे मित्र आहे ते सर्व धर्माचे आहे. आम्ही कुठलाही भेदभाव किंवा जातीवाद काही करत नाही आणि आम्ही सगळं एकत्र राहतो. आज जी आम्ही ही पंगत दिली याचा मला लई अभिमान वाटतोय, कारण की दत्ताभाऊ आसने यांनी मला या ठिकाणी पंगतीमध्ये सहभाग घ्यायचं भाग्य दिलं. माझा सहभाग या देवाच्या कार्यक्रमात लागला, मला देण्यामध्ये ठेवलं, हेच माझं लई मोठं भाग्य आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.